नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. साहित्यप्रेमींसाठी आनंदाची बातमी आहे, गोड बातमी आहे. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आता साताऱ्याला होणार आहे. म्हणजे पुढचं जे संमेलन आहे ते 99वे 99 99वे साहित्य संमेलन हे साताऱ्याला होणार आहे. मराठी साहित्य महामंडळाच्या पुणे येथे आज झालेल्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आला आणि महत्त्वाचं म्हणजे हा निर्णय एकमताने घेण्यात आला. महाराष्ट्र साहित्य परिषद आणि या साहित्य परिषदेच्या शाहूपुरी शाखा आणि मावळा फाउंडेशन यांना हे संमेलन आयोजित करण्याचा मान मिळणार आहे. शाहूपुरी शाखा साहित्य परिषदेची आणि मावळा फाउंडेशन. आता साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी मीडियाला सांगितलं की 35 वर्षानंतर, 35 नाही 32 वर्षानंतर सातारा इथं संमेलन मिळालं आहे. 1993 साली एक संमेलन विद्याधर गोखले यांच्या अध्यक्षतेखाली साताऱ्याला झालं होतं. त्यानंतर म्हणजे 1993 नंतर म्हणजे तब्बल 32 वर्षानंतर साताऱ्याला साहित्य संमेलन होत आहे. साहित्य संमेलन साताऱ्याला घ्यावं यासाठी साहित्य परिषदेचे शाहूपुरी शाखा, तिथले साहित्यप्रेमी आणि मावळा फाउंडेशन हे पाठपुरावा करत होते गेल्या 12 वर्षापासून. त्यांच्या पाठपुराव्याला आज यश आले आहे. पुढचं साहित्य संमेलन हे साताऱ्याला होत आहे. एन्जॉय करा.